नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण Microsoft Office Word या सिरीजचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. त्यासाठी आपण आपला Microsoft Office Word हे ॲप्लिकेशन ओपन करूया. इथे ॲप्लिकेशन ओपन झालेले आहे. होम टॅबमधले क्लिपबोर्ड, फॉन्ट आणि पॅरेग्राफ या तिन्ही ग्रुपमध्ये वेगवेगळे फीचर्स आणि टूल्स कशा प्रकारे आपण आपल्या डॉक्युमेंटमध्ये वापरू शकतो ते आपण ह्या आधीच्या पार्टमध्ये ऑलरेडी बघितलेले आहे. त्यानंतर स्टाईल आणि एडिटिंग ह्या दोन ग्रुप्समधले वेगवेगळे फीचर्स आपण ह्या ग्रुपमध्ये यूज करून बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त फाईल ह्या टॅबमधून आपण कशा प्रकारे आपली फाईल सेव्ह करू शकतो किंवा त्याला पासवर्ड लावून ती प्रोटेक्ट करू शकतो हे सगळे फीचर्स आपण आज बघणार आहोत. त्यासाठी इथे समोर दिलेला जो पॅराग्राफ आहे त्या पूर्ण पॅराग्राफला मी पहिल्यांदा सिलेक्ट करते. सिलेक्ट केलेल्या पॅराग्राफमधली स्पेसिंग जर मला काढून टाकायची असेल तर इथे स्टाईलमध्ये नो स्पेसिंग या ऑप्शनवरती क्लिक करून मी ती काढू शकते. त्याच्या बाजूला ऑप्शन्स आहेत हेडिंग 1, हेडिंग 2 आणि हेडिंग 3. हे आपण कशा प्रकारे अप्लाय करू शकतो तर या पॅराग्राफमध्ये मी 3 सेक्शन्स केलेले आहेत. त्यातल्या फर्स्ट मेन सेक्शनला मी इथे मेन हेड असे नाव दिलेले आहे. त्याला सिलेक्ट करून हेडिंग 1 ही स्टाईल आपण अप्लाय करू शकतो आणि त्यामधले सब हेड जर आपल्याला दाखवायचं असतील तर हेडिंग 2 अशा प्रकारे आपण ते इथे शो करू शकतो. त्याच्याऐवजी जर तुम्हाला स्टाईल्स हवे असतील तर इथे ड्रॉपडाऊनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टाईल्स दिलेले आहेत. जो तुम्हाला सुटेबल वाटेल तो तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला कोणता स्वतःचा क्रिएट करायचा असेल तर तो तुम्ही कसा क्रिएट कराल तर मी एक तुम्हाला सॅम्पल क्रिएट करून दाखवते. इथे मी मेन हेड सिलेक्ट केलं, त्याची मला फॉन्ट चेंज करायची आहे. इथे थीममध्ये ड्रॉपडाऊनमध्ये जाऊन मी ही फॉन्ट सिलेक्ट केले. त्याची साईजसुद्धा थोडीशी वाढवायची असेल तर इथून मी ती वाढवली. त्याचं बोल्ड केलेलं आहे आणि एक अंडरलाईन मी त्याला ॲड केलेली आहे. अजून त्याचा कलरसुद्धा मी चेंज करते ग्रीन. इथे जो सिलेक्टेड एरिया आहे यावरती जी आपण फंक्शन्स लावलेले आहेत ते आपण स्टाईल्समध्ये ॲड कसं करायचं तर इथे ड्रॉपडाऊनमध्ये जाऊन क्रिएट अ स्टाईल वरती क्लिक करून आपण जो सिलेक्ट केलेला आहे तो इथे ऑलरेडी शो झालेला आहे. त्याचं नेम तुम्ही चेंज करू शकता किंवा स्टाईल 5 म्हणून इथे आलेला आहे ते तुम्ही ओके केल्यावरती या स्लाइडवरती ते ॲपियर होईल. जर तुम्हाला हेच फॉर्मॅटिंग दुसऱ्या ठिकाणी ॲड करायचं असेल तर त्याला सिलेक्ट करून इथे जर तुम्ही क्लिक केलं तर ते इथे तुम्हाला अप्लाय झालेलं दिसेल.
ठीक आहे. होम टॅबमधला लास्टचा ग्रुप आहे एडिटिंग. एडिटिंगमध्ये कोणकोणते ऑप्शन्स आहेत? फाइंड, रिप्लेस आणि सिलेक्ट. ते कशा प्रकारे यूज करायचे ते आपण बघूया. त्यासाठी इथे जेवढी फॉर्मॅटिंग केलेली आहे ती मी ह्या ऑप्शनवरती जाऊन पूर्णपणे क्लिअर करते. ह्या पूर्ण डॉक्युमेंटमध्ये कोणता वर्ड तुम्हाला जास्त दिसत आहे, तर इथे द ह्या वर्डला आपल्याला फाइंड करायचं असेल तर द हा वर्ड कुठे कुठे आलेला आहे किंवा किती वेळा आलेला आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा सिलेक्ट ऑल करून फाइंड या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. जेव्हा आपल्याला नेव्हिगेशन ही विंडो दिसेल त्यावरती आपण the type करायचे आहे आणि ते अशा प्रकारे इथे टेक्स्टमध्ये हायलाइट होऊन येईल. किंवा the word असलेले किती सेंटेन्स आहेत तर ते आपल्याला इथे या विंडोमध्ये ॲपियर होतील. जर आपल्याला हा the word replace करायचा असेल कुठल्या तरी दुसऱ्या वर्डने तर तो आपण कशा प्रकारे करू शकतो? तर इथे रिप्लेस हा ऑप्शन दिलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून द हा मला अँड अशा प्रकारे रिप्लेस करायचा आहे, तर रिप्लेस ऑल करून इथे 30 द होते जे अँडमध्ये इथे रिप्लेस झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर कोणता तुमचा स्पेलिंग मिस्टेक झालेला असेल टेक्स्टमध्ये तर तो तुम्ही फाइंड आणि त्याची करेक्ट स्पेलिंग इथे रिप्लेस करू शकता. एडिटिंगमधला लास्ट ऑप्शन आहे सिलेक्ट. तो आपण कशा प्रकारे यूज करणार, तर त्यासाठी इथे मी एक शेप इन्सर्ट करते, रेक्टँगल. रेक्टँगल हा शेप मी इथे इन्सर्ट करते, त्याचा मला व्हाईट कलर ठेवायचा आहे आणि टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला त्याला मी अप्लाय केलेला आहे. जेव्हा अशा प्रकारे आपण कोणता तरी शेप अप्लाय करतो तेव्हा आपण इथे कितीही वेळा क्लिक करू आपण त्या शेपला क्लिक नाही करू शकत. तर ते आपण कशा प्रकारे करू शकतो? सिलेक्टमध्ये ड्रॉपडाऊन ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करून सिलेक्ट ऑब्जेक्ट जेव्हा आपण क्लिक करणार आणि इथे आपण क्लिक केल्यावरती तो शेप इथे क्लिक होईल. जेव्हा आपल्याला पर्टिक्युलर शेप सिलेक्ट करायचा असेल आणि जर तो टेक्स्टच्या मागे असेल तर आपण ह्या ऑप्शनचा वापर करू शकतो. त्याच्यावरती ऑप्शन कुठला आहे? Select all. Select ऑलची तुम्हाला शॉर्टकट की मी ऑलरेडी सांगितलेली आहे, ती आहे Ctrl A. ते केल्यावरती सुद्धा तुम्ही सिलेक्ट ऑल करू शकता किंवा इथून अशा प्रकारे सुद्धा सिलेक्ट ऑल तुम्ही करू शकता. ओके, तर आपण पूर्णपणे होम टॅबमधले सगळे ग्रुप्सचा वापर कशा प्रकारे करू शकतो किंवा त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे फीचर्स आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता आपण फाईल टॅब बघणार आहोत, त्यामध्ये काय काय आहे. फर्स्ट होम. होममध्ये आपण ब्लँक डॉक्युमेंट आपल्याला हवा असेल तर तो आपण इथून सिलेक्ट करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वेगळे टेम्पलेट्स हवे असतील तर ते इथे तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत, त्यातला तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा मोर टेम्पलेट्समध्ये जाऊन सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे टेम्पलेट्स इथे यूज करू शकता.
होमच्या नंतर ऑप्शन आहे न्यू. न्यूमध्ये सुद्धा तुम्हाला तेच ऑप्शन्स दिलेले आहेत, ब्लँक डॉक्युमेंट आणि वेगवेगळ्या प्रकारचे टेम्पलेट्स. तुम्हाला रेझ्युम बनवायचा असेल तर तो तुम्ही इथे या टेम्पलेटचा वापर करून बनवू शकता किंवा जर तुम्हाला कॅलेंडर बनवायचं असेल तर तुम्ही असे टेम्पलेट्स तुम्ही जे इनबिल्ट आहेत ते तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे ओपन. तुमचे रिसेंट कोणते डॉक्युमेंट्स असतील जे तुम्हाला ओपन करायचे असतील ते तुम्ही इथे येऊन ते ओपन करू शकता. फोल्डर्स जर तुम्ही कुठे ठेवलेले असतील तर त्याची तुम्ही डेस्कटॉपमध्ये ठेवलेली असतील तर ते तुम्ही तिथे जाऊन सिलेक्ट करून ओपन करू शकता. जे तुम्ही शेअर केलेले असतील ते तुम्हाला इथे दिसतील. इथे आता कोणतं अकाउंट साइन इन नाही आहे त्याच्यामुळे ते इथे शो होत नाही आहे. अदर लोकेशनमध्ये जर कोणते डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला ओपन करायचे असतील तर इथे लोकेशन सुद्धा दिलेले आहे. जर PC मध्ये कुठे ठेवलेला असेल तर तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. ब्राउझरमधून जर तुम्हाला कोणता डॉक्युमेंट घ्यायचा असेल तर तो तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता. नेक्स्ट ऑप्शन आहे इन्फो. जो डॉक्युमेंट तुमचा ओपन आहे त्या डॉक्युमेंटची साईज काय आहे, पेजेस त्याच्यामध्ये किती आहेत, वर्ड्स किती आहेत, त्याची पूर्ण सगळी जी प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला इन्फॉर्मेशनमध्ये इथे शो होईल. इन्फॉर्मेशनमध्ये जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो आहे प्रोटेक्ट डॉक्युमेंट. तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटला पासवर्ड लावायचा असेल किंवा त्याला प्रोटेक्ट करायचं असेल तर ते तुम्ही ह्या ऑप्शनवरती क्लिक करून करू शकता. यामध्ये वेगवेगळे सब पॉईंट्स आहेत. फर्स्ट कुठला आहे ऑलवेज ओपन रीड ओनली. जेव्हा तुम्ही हा ऑप्शन तुमच्या डॉक्युमेंटला अप्लाय कराल तेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा तुमचा डॉक्युमेंट ओपन होईल त्यावेळी ती व्यक्ती फक्त तो रीड करू शकेल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे एडिटिंग करू शकणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे इन्क्रिप्ट विथ पासवर्ड. जर तुम्ही यावरती क्लिक केला तर तुम्हाला एक असा डायलॉग बॉक्स ओपन होईल ज्यावरती तुम्हाला पासवर्ड जो अटॅच करायचा असेल तो तुम्ही इथे पासवर्ड टाईप करू शकता आणि ओके केल्यावरती तुमच्या डॉक्युमेंटला पासवर्ड ॲड झालेला असेल. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्हाला तुमचा डॉक्युमेंट ओपन करायचा असेल फर्स्ट तुम्हाला तो पासवर्ड टाकावा लागेल, त्यानंतर तुमचा डॉक्युमेंट ओपन होईल. थर्ड ऑप्शन आहे रेस्ट्रिक्ट एडिटिंग. फर्स्ट ऑप्शन सारखंच आहे की ह्यामध्ये तुम्ही एडिटिंग करू शकत नाही. फोर्थ आहे ॲड अ डिजिटल सिग्नेचर. तुम्हाला तुमची सिग्नेचर जर डॉक्युमेंटमध्ये ॲड करायची असेल तर तुम्ही ह्या ऑप्शनचा वापर करून ती ॲड करू शकता. लास्ट आहे मार्क ॲज फायनल. जर तुमचा डॉक्युमेंट पूर्णपणे बनवून झालेला असेल आणि तुम्हाला तो डेस्कटॉपला किंवा कोणत्या ठिकाणी ॲड करायचा असेल तर त्यावेळा त्याच्यावरती एक अशी ग्रीन टिक येईल ज्याचं इंडिकेशन हे असेल की तुमचा डॉक्युमेंट पूर्णपणे बनवून झालेला आहे.
त्यानंतर फाईलमध्ये इथे काय काय आहे, सेव्ह. तुम्हाला सेव्ह करायचा असेल तर त्याचा शॉर्टकट की आहे Ctrl+S. Ctrl+S तुम्ही दाबल्यावरती तुमचा डॉक्युमेंट सेव्ह होईल. सेव्ह ॲज म्हणजे काय, जर तुम्ही सेव्ह केलेली जे डॉक्युमेंट आहे त्याची कॉपी तुम्हाला डेस्कटॉपवरती किंवा दुसऱ्या फोल्डरमध्ये, दुसऱ्या लोकेशनमध्ये जर ठेवायची असेल तर तुम्ही सेव्ह ॲज या ऑप्शनचा वापर करू शकता. नेक्स्ट आहे प्रिंट. प्रिंटमध्ये तुम्ही तुमचा डॉक्युमेंट प्रिंट करण्यासाठी इथे प्रिव्ह्यू सुद्धा ऑलरेडी आलेला आहे. जर तुम्हाला तुमचा डॉक्युमेंट फक्त बघायचा असेल तरी सुद्धा तुम्ही प्रिंट या ऑप्शनवरती आल्यावरती तो तुम्हाला दिसेल की तो पेजवरती कशा प्रकारे शो झालेला आहे. प्रिंटचे ऑप्शन्स तुम्ही इथे दिलेले आहे ते सिलेक्ट करून तुमचा डॉक्युमेंट तुम्ही प्रिंट आउट काढू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे शेअर. तुम्ही तुमचा डॉक्युमेंट मेल IDवर शेअर करू शकता किंवा दुसऱ्या पर्सनला शेअर करू शकता. नेक्स्ट आहे एक्सपोर्ट. एक्सपोर्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या PDFमध्ये तुम्ही तुमची डॉक्युमेंट एक्सपोर्ट करू शकता, XPSमध्ये एक्सपोर्ट करू शकता किंवा तुमच्या फाईलचा टाईप आहे तो तुम्ही चेंज करू शकता. क्लोज या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर तुमचं वर्ड ॲप्लिकेशन क्लोज होईल. त्याचा अजून एक इथे ऑप्शन दिलेला आहे तो म्हणजे इथे ह्या क्रॉसवरती आपण क्लोजवरती क्लिक केल्यावरती सुद्धा आपलं ॲप्लिकेशन क्लोज होतं आणि इथे क्लिक केल्यावरती सुद्धा ॲप्लिकेशन क्लोज होतं. त्यानंतर इथे खाली तीन ऑप्शन्स दिलेले आहेत. फर्स्ट आहे अकाउंट. अकाउंटमध्ये तुम्ही जर साइन इन केलेलं असेल तर तुमच्या अकाउंटची इथे सगळी माहिती शो होईल. फीडबॅकमध्ये तुम्ही इथे फीडबॅक देऊ शकता की हे ॲप्लिकेशन कशा प्रकारे आहे. ऑप्शन्समध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्डचे वेगवेगळे सेटिंग्स किंवा ऑप्शन्स तुम्हाला इथे दाखवले जातील, ज्याचा वापर करून तुम्ही तुमचे सेटिंग्स चेंज करू शकता. तर ह्या पार्टमध्ये आपण होम आणि फाईल हे दोन्ही टॅब्स पूर्णपणे क्लिअर केलेले आहेत. याचे नेक्स्ट पार्ट जर तुम्हाला बघायचे असतील तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.